आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा, सोळावी त्रिकोणी संख्या कोणती ते सांगा. मित्रांनो, असा जर प्रश्न परीक्षेला विचारलं तर सेकंदात उत्तर कसे काढायचे बघा ट्रिकनुसार. तर या ठिकाणी सोळावी त्रिकोणी संख्या विचारलेली आहे, तर काय करायचं आहे, सोळा लिहून घ्यायचं आहे आणि त्याचा गुणाकार नंतरच्या संख्येसोबत करायचा आहे, म्हणजे सतरासोबत करायचा आहे आणि छेदामध्ये लिहायचं आहे मित्रांनो दोन. आता याला सोडवायचं बघा, या दोनने सोळाला भाग जाईल, बे एक बे, बे आठ सोळा, राहिलेल्या संख्येचा करायचा आहे गुणाकार. आठ गुणिले सतरा जर केलं तर यांचा गुणाकार येईल छत्तीस, म्हणजेच सोळावी संख्या मिळाली एकशे छत्तीस. ऑप्शन डी मध्ये आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. मित्रांनो, तुम्हाला अशाच पद्धतीने ट्रिकनुसार जर अंकगणिताचा संपूर्ण सिलेबस शिकायचं असेल तर आपण आपल्या चॅनलमध्ये एक फेब्रुवारीपासून अंकगणिताचा संपूर्ण सिलेबस फ्रीमध्ये शिकवणार आहोत. मित्रांनो, जेवढेही विद्यार्थी मित्र व्हिडिओज बघत आहे त्यांनी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या.